एवढे त्या ठिकाणी आपल्या पोराकडे दिले. सांगितलं मम्मीकडे पैसे उद्या सकाळी देजो. खिशात एक रुपया पण ठेवला नाही. ते पोरगं पुन्हा पुढे गेलं. त्याला माहित होतं की आता माझं लेकरू मला पुन्हा कधीच दिसणार नाही. परत त्या ठिकाणी पोराला आवाज दिला, इकडे भैया. पुन्हा ते पोरगं जवळ आलं. लहान होतं, पहिल्या वर्गात होतं. पुन्हा त्या पोराला जवळ घेऊन त्या पोराचे पटापटा मुके घेतले, पोराचा गालगुचा घेतला. सोन्यासारखा संसार होता, परंतु त्या ठिकाणी याला एवढी मोठी बेकार दृष्ट लागायला नको पाहिजे होती. असं जवळ घेतलं आणि पुन्हा तोंडावर हात फिरवला. मम्मीला सांगू नको बाळा, आणि त्या ठिकाणी मस्त आनंदात त्या ठिकाणी राहा, मम्मीला कधी त्रास द्यायचा नाही बरं बेटा, तुम्हाला एकमेकांशिवाय आता कोणीच नाहीये. तेवढ्या त्या ठिकाणी पोरगं पुन्हा घराकडे निघालं. त्या बापानं पोराकडे पाहिलं, पोरगं घरामध्ये त्या ठिकाणी गेलं. बायकोची अवस्था ती फक्त त्याच्या बायकोलाच माहित आहे. तुम्ही स्वतः तिथं उभे राहून पहा दादा, काय परिस्थिती असेल ती. अरे सांगणं लय सोपं आहे रे, परंतु ज्याच्या परिवारात ही गोष्ट बिदरली ना त्याला ते सहन करणं किती अवघड असते, त्याचं त्यालाच माहीत असतं. नंतर त्या ठिकाणी तो माणूस शेतामध्ये गेला. बैलाची सुंदर जोडी होती, त्या जोडीला त्यांनी मस्तपैकी गोंजारलं, आंभाळलं, कोंभाळलं. आता जगण्याची इच्छा राहिली, पूर्ण गावात माझा मान पान त्या ठिकाणी होता. आज त्या ठिकाणी कोण्या तोंडानं मी लोकांसमोर त्या ठिकाणी जाऊ. सगळं जोडीला त्या ठिकाणी चारा पाणी टाकलं, सगळं त्या ठिकाणी केलं. आणि लिंबाचं झाड होतं बाजूला, त्या झाडाला त्यांनी फास लटकवला, आत्महत्या करून घेतली. रात्रीच्या आठ साडेआठ पावणे नऊ वाजले. बायको त्या ठिकाणी पाहत होती. तेवढ्यात स्वयंपाक करून ठेवला बायकोनं, तुझे पप्पा का आले नाही रे? आणि जेव्हा अशी परिस्थिती निर्माण होते ना दादा, तेव्हा भाऊबंद असेल कोणी असेल कोणी जवळ येत नाही हो. सगळी माणसं त्या ठिकाणी दुरावतात, सगळी माणसं त्या ठिकाणी दूर जातात. अशी जेव्हा परिस्थिती होते, मी तर अशा लोकांना आधार द्यायचा प्रत्येकाला त्या ठिकाणी सल्ला देतो. नाही का आमच्या गावात घटना घडली, परवा परवा घडली नाही, नाही का पाच सहा दिवस झाले आमच्या गावात ही घटना घडली. मी जाऊन त्या मुलीच्या आई बापाला खूप समजावलं, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. त्या ठिकाणी जे व्हायचं ते झालं, नाही का त्या ठिकाणी रडल्याशिवाय त्याचा दुसरा काही मार्ग त्या ठिकाणी नसतो. नंतर परिस्थिती अशी झाली की मी त्यांना त्या, त्या ठिकाणी ती त्यांना फास घेतल्यानंतर त्या बाईनं साडेनऊ पावणे दहा वाजले तरी माझा नवरा काय येत नाही. पोराला सांगितलं बाळा जेवण करून घे ना. सांगितलं नाही मम्मी, पप्पा आल्याशिवाय मला जेवायचं नाही. तेवढ्या सांगितलं तू घरी राहा, मी पप्पाला पाहून येते. तेवढ्यामध्ये ती माऊली शेतामध्ये गेली. दुधाची धार त्या ठिकाणी बाटलीत काढलेली होती, ढोऱ्याला चारा टाकलेला होता. आणि नंतर त्या चवऱ्या बावऱ्यासारखे पाहत असताना त्याचे पायच तिला लटकलेले दिसले. तेवढ्यामध्ये पाय पाहिल्याबरोबर तिनं पायाला मिठी मारली, धनी म्हणून जोरात मिठी मारली. तुम्हाला जायचं होतं तर मला सोडून का गेलात तुम्ही, सांगा ना मला. आता त्या ठिकाणी मला जेव्हा घरी विचारेल, भैया विचारेल तुझे पप्पा कुठे आहे, तर त्या माझे पप्पा कुठे, त्या भैयाला मी काय सांगू, समाजात मी काय तोंड दाखवू, सांगा ना हो मला, एकदा बोला ना हो माझ्याशी. अहो, आपण गाव सोडून गेलो असतो, काहीतरी केलं असतं, पण असं का केलं तुम्ही? पण आता तो बोलू शकत नव्हता, त्याने जगाचा निरोप घेतला होता. त्याने त्या ठिकाणी आपल्या नवऱ्याच्या पायाला त्या ठिकाणी मिठी मारली आणि सांगितलं माझा तरी जगण्यात काय अर्थ आहे हो, भैयाला कोणीतरी सहारा देईल आणि भैया जगेल त्या ठिकाणी, असं म्हणून तिने त्या ठिकाणी शेततळ्यामध्ये त्या ठिकाणी आत्महत्या करून टाकली. नवरा जागेवर लटकला, ती शेततळ्यामध्ये, आणि पोरग त्या ठिकाणी रात्रीच्या साडे दहा पावणे अकरा बारा वाजले. पोरग शेजारच्या काकाकडे गेलं, काका माझी पप्पा आणि माझी मम्मी आली नाही काका.
काका तुम्ही उठा ना हो काका, माझे पप्पा आणि माझी मम्मी शेतात गेलेली आहे. त्या पोराला सांगितलं मूर्खासारखं करतोय, झोप मोडली. सांगितलं काका पाहो आमचा स्वयंपाक तसाच पडलेला आहे, मला भूक लागली काका, माझी मम्मी माझे पप्पा शेतात गेलेले आहे काका. तेवढ्यामध्ये त्या माणसाने सांगितलं ठीक आहे तू घरी थांब. ते पोरगं घरी थांबलं, तशीच त्याला भूक लागली. नंतर त्या माणसाने बॅटरी घेतली, दोन माणसं गेले, बॅटरी घेतली त्या ठिकाणी आणि बॅटरी घेऊन तो पाहतोय तर त्याला लटकलेला तो माणूस दिसला. नंतर त्याने गावातली बरीच माणसं जमा केले, त्या बाईची शोधाशोध केली, चपला दिसल्या शेततळ्यावर. दोघंही नवरा बायको त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला फोन केला, सांगितलं पहिले आता गावात घेऊन चला यांना. गाडी बैल शॉर्टकटमध्ये सांगतो तुम्हाला, गाडी बैलामध्ये दोघांचे पण प्रेत टाकले. आता पोराला काय सांगावं, हे सगळ्याला त्या ठिकाणी टेन्शन येऊन गेलं. दोघंही नवरा बायको त्या ठिकाणी मेलेल्या अवस्थेत आहे, मृत अवस्थेत आहे. आणि तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी छोटं जे बाळ होतं ते पोरगं नाही का, ते शेजारच्या बाया जमा झाल्या, सगळं गाव जागं झालं. आणि शेजारच्या बाईनं त्या पोराला उठवलं, भैया उठ बाळा, जेवण करणार. सांगितलं नाही, काका गेले ना, माझ्या मम्मी पप्पाला बहुतेक झोप लागली वाटतं शेतामध्ये, माझे मम्मी पप्पा बहुतेक झोपी गेले वाटतं, आता येणार आहे ते. तेवढ्यात त्या बाईनं त्याला हृदयाशी धरलं, सांगितलं बाळा आता तू टेन्शन घेऊ नको जास्त, तुझ्या आई बापाने जगाचा निरोप घेतलेला आहे, नंतर याला एकदा आई बापाचं तोंड पाहू द्या, नंतर पोस्टमार्टमला घेऊन जा. असा विचार करून जेव्हा त्या ठिकाणी त्या पोराला आई बाप दाखवले तेव्हा त्या पोराने मोठा ना हंबरडा फोडला, ओ मम्मी बोल ना माझ्यासोबत, तू केलेला स्वयंपाक आता मी एकटा खाऊ का हो मम्मी, उद्या तर सकाळी कोण मला आंघोळ घालेल, कोण मला शाळेत पाठवेल, सांग ना मम्मी मला. असं म्हणून त्या ठिकाणी ते पोरग त्या ठिकाणी वारडा ओरडा करत होतं. आता आई आई म्हणू मी कुणा, आई विना मी असे उना, ही पखरण मायेची सरली, कशी गंगा अचानक ओसरली, घाई झाली गाय वासरा ताटा तुटी, हमरून प्राण आले कंठी, हा विरह आता सांगू पुन्हा, आई विना मी असे उना. त्या ठिकाणी आई बाप दोघेही त्या ठिकाणी गेले त्या लेकराचे. अनाथ झाला तो त्या आई बापावाचून. महाराज जगातलं सगळं जावं पण बाप आणि माय कोणाची लवकर जाऊ नये, कारण ते एकदा गेले ना सगळं वसाड होत असतं. आई म्हणजे काय असते, आई दुधावरची साय असते. आई म्हणजे काय असते, आई वासराची काय असते. आई म्हणजे काय असते, आई लंगड्याचा पाय असते. आई म्हणजे काय असते, आई मंदिराचा कळस असते. आई म्हणजे काय असते, आई अंगणातली तुळस असते. आई म्हणजे काय असते, आई संतांची वाणी असते. आई म्हणजे काय असते, आई गंगेचं खळखळणारं पाणी असते. आई असं एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गोड असते, गाव असतं. आई असते जीवनाची शिदोरी, जोपर्यंत आहे तोपर्यंत कळत नाही आणि एकदा गेली की आयुष्यात कधीच मिळत नाही. तिचं नाव माय आहे, ते नाही म्हणतात. आणि बाप काही कमी नसतो महाराज. अख्खं आयुष्य या पोरीला माझा प्रश्न आहे त्या ठिकाणी की बाळा, जेव्हा तुमचा बाप दिवाळीचा बाजारला जातो तर सगळे लेकरं सांगतात पप्पा मला हा ड्रेस आणा, पप्पा मला तो ड्रेस आणा. तो बाप याच्याकडे व्याजानं पैसे काढून असं तसं करून ते ड्रेस कपडे सगळ्या घराला आणतो. पण आतापर्यंत तुम्ही कधी त्या बापाला प्रश्न केलाय का, पप्पा तुम्ही आमच्यासाठी सगळं आणलं, पण तुमची फाटलेली बनेल तशीच आहे, तुम्ही तुमच्यासाठी ड्रेस आणला का हो? तेव्हा त्या ठिकाणी बापाचं उत्तर येईल, माझं काही हो पण तुमचं चांगलं झालं पाहिजे. जो बाप तुमच्यासाठी अर्धा अख्खं आयुष्य खराब करतो, जो बाप अख्खं आयुष्य लोकांची चाकरी करतो, त्या बापाला एका मिनिटात तुम्ही त्या ठिकाणी ठोकर मारून निघून जाता कुठंतरी. झिपरा पोरगा दोन दिवसात तुमच्या जीवनात आला, त्याचा विचार त्या ठिकाणी तुम्ही कदर करत नाही. हा विचार करणं गरजेचं आहे. ज्याच्या जीवनामध्ये ही गोष्ट त्या ठिकाणी प्राप्त झाली त्याचं जीवन काय शून्य बनतं ना, हे ज्याचं त्याला माहीत असतं दादा. आणि म्हणून त्या ठिकाणी जाताना एवढंच त्या ठिकाणी सांगेल की माझ्या आयुष्यात मी त्या ठिकाणी चांगलं वागेल, माझ्या आयुष्यात मी व्यसन करणार नाही, माझ्या आयुष्यात मी माझ्या मायबापाच्या पुढे जाणार.